दिव्यांगजनाच्या अडचणीमधला एक विषय दिव्यांगजनावर होणारा अन्याय. अन्याय म्हणजे फक्त त्याच्या दिव्यांगत्वावर होणारं अवमानित वागणूक असंच नाही, तर सगळ्या ठिकाणचा होणारा अन्याय. या सगळ्या गोष्टी तुम्ही मी प्रत्येक दिव्यांगजन जवळून अनुभवतोय आणि या दृष्टीने एक सक्षम न्याय व्यवस्था दिव्यांगजनासाठी पाहिजे हा उद्देश. आणि या उद्देशाच्याच आधारे दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा मधील कलम नंबर ऐंशी मध्ये राज्य दिव्यांग आयुक्त, त्यांची कर्तव्य, त्यांची नोंदणी या सगळ्या गोष्टीबद्दल लिहिले. कोर्टात जाऊन झगडण्याची तेवढी ताकद दिव्यांगजनामध्ये नाही याचा विचार करूनच आयुक्त सरांची नियुक्ती झालेली आहे. पण त्या आयुक्त सरांच्या पावर वाढाव्या, केसचा निपटारा झटपट व्हावा हा मोठा उदात्त उद्देश समोर ठेवून divyang mantralay सरसावलंय आणि त्याचाच एक भाग म्हणजे दिव्यांग मंत्रालयाने राज्य आयुक्तांचे अधिकार या आशयाचा शासन निर्णय एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पारित केलाय. नेमकं या शासन निर्णयात दडलंय काय हे आपण नोटबुक एल एम च्या माध्यमातून जाणून घेऊ.
जर एखाद्या दिव्यांग व्यक्तीच्या हक्कांवर गदा आली तर त्यांनी न्यायासाठी कुठे जायचं? हा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक नवीन मानक कार्यपद्धती, म्हणजे तुम्ही म्हणू शकता एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर किंवा एस ओ पी तयार केली आहे. या नव्या प्रक्रियेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि केंद्रस्थानी कोण आहे, तर ते आहेत राज्य आयुक्त. हे पद या संपूर्ण व्यवस्थेचा कणा आहे असं म्हटलं तरी चालेल. आता राज्य आयुक्त म्हणजे नक्की कोण? तर हे आहेत दिव्यांग कल्याण आयुक्त. हक्कांचं उल्लंघन झालं तर त्याची चौकशी करण्याची सगळी जबाबदारी यांच्यावर आहे. म्हणजे एकतर कोणी तक्रार केल्यावर ते कारवाई करू शकतात किंवा एखादं प्रकरण गंभीर वाटल्यास ते स्वतःहूनही त्याची दखल घेऊ शकतात, ज्याला आपण सुओ मोटो असं म्हणतो. कायद्यानुसार राज्य आयुक्तांना थेट एका दिवाणी न्यायालयाचे, म्हणजे एका सिव्हिल कोर्टाचे अधिकार दिलेले आहेत. आता कोर्टाचे अधिकार म्हणजे काय? तर ते कुणालाही साक्षीसाठी बोलवू शकतात, कुठलीही कागदपत्र तपासणीसाठी मागवू शकतात, शपथपत्रावर पुरावे घेऊ शकतात, अगदी दुसऱ्या कोर्टातून किंवा सरकारी कार्यालयातून रेकॉर्ड्सही मागवू शकतात. थोडक्यात काय, तर प्रकरणाच्या तळाशी जाण्यासाठी आणि सत्य शोधून काढण्यासाठी जे जे लागतं ते सगळं करण्याची कायदेशीर ताकद त्यांच्याकडे आहे. बरं, मग आता अधिकार तर समजले, पण समजा एखाद्याला तक्रार करायची असेल तर ही प्रक्रिया नक्की कशी होते? सगळ्यात आधी तक्रार कोण करू शकतं? तर स्वतः ती दिव्यांग व्यक्ती करू शकते किंवा त्यांचे पालक किंवा मग त्यांचे कायदेशीर पालक किंवा प्रतिनिधी तक्रार दाखल करू शकतात.
आता तक्रार करताना त्यात काय काय असायला हवं? तर तक्रार करणाऱ्याचं नाव आणि पत्ता, ज्याच्या विरोधात तक्रार आहे त्याचं नाव आणि पत्ता, तक्रार नेमकी काय आहे याची सविस्तर माहिती, तुमच्याकडे असलेले पुरावे जसे की कागदपत्र, फोटो किंवा व्हिडिओ, आणि तुम्हाला नक्की काय मदत हवी आहे हेही स्पष्टपणे सांगावं लागेल. आणि या प्रक्रियेतली सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे वेळेचं बंधन. बघा, तक्रार दाखल झाली की पुढच्या पंधरा दिवसात समोरच्याला उत्तर द्यावंच लागतं. तीस दिवसांच्या आत सुनावणी पूर्ण व्हायलाच हवी आणि सगळ्यात महत्त्वाचं, अवघ्या साठ दिवसांच्या आत संपूर्ण प्रक्रियेचा निकाल लागायला हवा, म्हणजे सगळं काही ठरलेल्या वेळेत. हो, ही साठ दिवसांची जी मुदत आहे तोच या संपूर्ण प्रक्रियेचा आत्मा आहे. याचा अर्थ आता न्यायासाठी वर्षानुवर्ष वाट पाहावी लागणार नाही. एका निश्चित वेळेत निकाल मिळणार ही एक खूप मोठी आणि दिलासादायक गोष्ट आहे. आयुक्तांनी निर्णय दिला, पण पुढे काय? त्यांच्या निर्णयाचा काय परिणाम होतो? तर आयुक्तांनी शिफारस केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना त्यावर कारवाई करण्यासाठी जास्तीत जास्त नव्वद दिवसांचा वेळ मिळतो. म्हणजे पुन्हा एकदा वेळेचं बंधन, जेणेकरून निर्णयाची अंमलबजावणी लांबणीवर पडणार नाही. आणि गंमत म्हणजे या नव्वद दिवसांत त्यांना उत्तर द्यावंच लागतं, म्हणजे जबाबदारी टाळता येणार नाही. आणि समजा जर कोणी आयुक्तांच्या निर्देशांचं पालन केलंच नाही तर काय? तर त्याचे परिणाम खूप गंभीर आहेत. कायद्यानुसार दंडात्मक कारवाई होऊ शकते, प्रशासकीय कारवाई होऊ शकते, इतकंच नाही तर जबाबदार अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाईसुद्धा होऊ शकते. यावरून या प्रक्रियेचं गांभीर्य आपल्या लक्षात येतं. तर स्पष्ट अधिकार, वेळेचं बंधन आणि पारदर्शकता या सगळ्यामुळे ही नवीन कार्यपद्धती दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरणाच्या दिशेने एक खूप मोठं पाऊल आहे, यात शंका नाही.
तक्रार, सुनावणी, निकाल आणि त्याच्यानंतर ज्याच्यासाठी तो निकाल दिलेला आहे त्यांनी ठरलेल्या कालावधीमध्ये त्या निकालाचं करावं लागणारं पालन, या सगळ्या कडक गोष्टी शासन निर्णयात दिलेल्या आहेत. हे सगळं जरी असलं तरी जर दिव्यांग आयुक्त राज्य आणि केंद्र या दोन्ही दिव्यांग आयुक्तांना सुमोटो ऍक्शन घ्यायचा अधिकार आहे, तर मग आतापर्यंत अनेक दिव्यांगजनाच्या पेंडिंग गोष्टी, होय अनेक पेंडिंग गोष्टी, त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनच्या दिव्यांगजनांनी केलेल्या तक्रारी धरा, रेशन कार्ड बद्दलच्या तक्रारी धरा, युडीआयडी कार्ड बद्दलच्या तक्रारी, म्हणजे बोगस युडीआयडी कार्ड एक गोष्ट, युडीआयडी कार्डसाठी महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दोन लाख अर्ज पेंडिंग आहेत. ज्यांनी अर्ज केले त्यांनाही माहित नाही त्यांच्या अर्जाची परिस्थिती काय आहे आणि त्या सिव्हिल हॉस्पिटललाही माहित नाही नेमकं काय करायचं त्या पुढच्या अर्जाचं, अशी परिस्थिती होती. मग या सगळ्या परिस्थितीमध्ये दिव्यांग आयुक्त यांनी सुमोटो ऍक्शन घ्यायला पाहिजे होत्या. त्याचबरोबर बसच्या तक्रारी, एवढ्या मोठ्या पेपरला बातम्या येतात, एवढे आम्ही त्याविषयी बोललोय. बसचे काढलेले विविध परिपत्रक, त्या परिपत्रकाच्या आधारे दिव्यांगजनाला बसमध्ये न मिळणारी जागा आणि याच्याबद्दल सगळ्या गोष्टी लिहून येतात. कंडक्टरवर तक्रार केली जाते, कंडक्टरला पाचशे रुपये फाईन केलं जाते, त्यावेळेस मात्र सर्व दिव्यांगजनांची आयुक्त साहेबांकडून एक साधी अपेक्षा होती. आयुक्त साहेबांनी सुमोटो एस टी महामंडळाचे डी एम यांना नोटीस पाठवायला पाहिजे होती आणि त्यांना सांगायला पाहिजे होतं की ज्या ज्या कंडक्टरनी दिव्यांगजनाला त्रास दिला त्या त्या कंडक्टरवर कलम नंबर एक्क्याण्णव नुसार कारवाई का केली नाही याचं स्पष्टीकरण द्यावं. हो ना, कलम नंबर ब्याण्णव या या दिव्यांगजनाचा अवमान झालाय आणि त्याच्यानुसार असे असे ऍक्शन घ्यायला पाहिजे. त्याच्यातलाच एस टीचा दुसरा भाग आंतरराज्य प्रवास, म्हणजे महाराष्ट्राचा माणूस कर्नाटकमध्ये जातोय, महाराष्ट्र माणूस गुजरातमध्ये जातोय, एम पी मध्ये जातोय, या सगळ्या ठिकाणी जाताना आंतरराज्य प्रवास करताना त्या दिव्यांगजनाला त्या राज्याचं एस टीचं कार्ड द्यावं लागतं का? कसलं एस टीचं कार्ड, कुठलं घेऊन बसले एस टीचं कार्ड? जर युडीआयडी ही एकमेव दिव्यांगजनाची ओळख आहे तर त्याला इतर थातूर मातूर कार्डची गरज काय, कशासाठी? सुमोटो ऍक्शन मध्ये स्टेट किंवा चीफ कमिशनर या दोघांच्या पण निदर्शनास या गोष्टी आल्या नाहीत का? यायला पाहिजे होत्या आणि सुमोटो ऍक्शन मध्येच या गोष्टीचा निकाल लावायला पाहिजे होता. दिव्यांगजनासाठीची स्वतंत्र विमा योजना का नाही चालू करता येत? काय झालं त्या स्वावलंबन योजनेचं? हो, सार्वजनिक दिव्यांगजनाच्या गोष्टी ज्या शासनाने चालू केल्या होत्या त्या बंद आहेत का चालू हेच कळत नाही. मग याच्यावर पण सुमोटो ऍक्शन दिव्यांग आयुक्त यांनी घ्यायलाच पाहिजे होती, म्हणजे खरं दिव्यांगजनाला न्याय मिळेल. आयुक्त साहेबांनी या गोष्टी इथून पुढे तरी सगळ्या होऊ द्याव्या, हेच दिव्यांगजनाच्या मनातली इच्छा आहे. आणि एक सगळ्यात महत्वाचा विषय जो की अनेक वर्षापासून चर्चेला आहे, आयुक्तांनी पुन्हा पत्र कलेक्टरला दिलं होतं, त्यात बोगस दिव्यांग शोधण्यासाठी जेवढी मोठी यादी दिली होती, कमीत कमी याच्यावर तरी दखल द्यायला पाहिजे होती की अरे बाबा दोन हजार चोवीस ला मी तुम्हाला कलेक्टरना पत्र दिलंय, नेमकं त्याचं काय झालं? इथं पण सुमोटो ऍक्शन घेता आली असती. या सगळ्या जर सुमोटो ऍक्शन घेतल्या तर मात्र खऱ्या दिव्यांग जनाला त्रास देणारे जे जे काही सगळं आहे, घटक असतील, घटना असतील, या सगळ्या गोष्टीला आळा बसणार आहे आणि खरा दिव्यांगजन आनंदाने जीवन जगणार आहे. आणि तेच तर दिले दिव्यांग हक्क काय अधिनियम दोन हजार सोळा मध्ये. दिव्यांग विषय विद्यापीठात अभ्यासक्रमात घ्यावा, विद्यापीठाच्या अंडरमध्ये येणार प्रत्येक कॉलेजमध्ये अभ्यासक्रमात घ्यावा, दिव्यांग विषयी जागरूकता निर्माण करावी, जे काही ट्रेनिंग होतात त्या ट्रेनिंगमध्ये दिव्यांग विषय हा शिकवला जावा, समजून सांगितला जावा. हे सगळं सांगितलंय. किती पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांना दिव्यांग हक्क अधिनियम कलम नंबर ब्याण्णव एक्क्याण्णव माहिती आहे? आणि जर समजा कलम नंबर एक्क्याण्णव ब्याण्णव माहित नाहीये, उद्या बोगस दिव्यांग जर उचलून आणले गेले, झेडपीची जी आता तपासणी चालू आहे, या सगळ्या ठिकाणून जर बोगस दिव्यांग उचलून आणले गेले, कलम नंबर एक्क्याण्णव वाचण्यासाठी पुढचे पाच महिने लागणार आहेत का? होय. हे बोलण्याच्या मागचं कारण आहे की आतापर्यंत पाहतोय आपण, आता हा अध्यादेश आलाय आणि या अध्यादेशाच्या आधारे आमदार निधी असो, पाच टक्के ग्रामपंचायतचा निधी असो किंवा आतापर्यंत सगळ्या बोललेल्या आणि अशा अनेक गोष्टी असो, या गोष्टींना मात्र मूर्त रूप प्राप्त होणार आहे. या गोष्टीचा निपटारा पटकन करावा लागणार आहे, कारण याच्यामध्ये या शासन निर्णयामध्ये शेवटी एक रखाना दिलेला आहे आणि त्या रखान्यामध्ये स्पष्ट लिहिलंय की आयुक्त, दिव्यांग कल्याण आयुक्त स्वतःहून किती केसेसची दखल घेत आहेत, स्वतःहून सुमोटो ऍक्शन किती ठिकाणी घेत आहेत आणि त्या केसचा निपटारा नेमका कसा होतो याच्याबद्दलचा पूर्ण अहवाल आणि पूर्ण माहिती द्यायची आहे. परत एकदा आजच्या या जी आर मुळे divyang mantralay, विशेष करून तुकाराम मुंढे साहेब दिव्यांग सचिव यांचे आभार. नमस्कार.